77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री मिलिंद आणि मंडळींनी नेहमीप्रमाणे उत्साहाने ही सगळी तयारी केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जय जवान, जय विज्ञान, जय किसान, जय भारत.
सावधान, विश्राम, सावधान. आज सकाळी सावधान स्थितीमध्ये झेंड्याला सलामी द्यायची आहे. सलामी देंगे, सलामी दे. आता राष्ट्रगीत सुरू करायचं आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे, मान्यवरांनी पण बसून घ्यायचं आहे. भारत माता की जय तर आपण म्हणतोच, वंदे मातरम पण आपण म्हणतोच, तर एक स्वच्छ भारत सुंदर भारत. मी म्हणणार स्वच्छ भारत, तुम्ही म्हणायचं सुंदर भारत. अजून एक जय जवान, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. घराघरात तिरंगा, मना मनात तिरंगा, घराघरात तिरंगा. सुरुवात करायची आहे. प्रथम आपण लहान मुलापासून सुरुवात करू. राजवीर, स्मित, अन्वी, चला पुढे सगळ्यांनी. राजवीर.
Winky comes to the sound of station downstairs. He was nine down, tapping at the window, crying at the house, as the children in the bed, 41st paragraph.
मस्त राजवीर, छान. ओके, राष्ट्रगीत म्हणतोय आधी.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, वो हो बंदे.
स्टार्ट करायचं का?
सुनो जोर से दुनिया वालों,
काय वाजवायचे आहे? प्रशांत कॉर्नरचा चांगला अल्पोपहार आहे, चांगला कॉम्बो घेतलेला आहे. ड्रायफ्रूट कचोरी आहे बघा, पिकनिक समोसा आहे आणि मस्त रवा आणि बेसनचा लाडू पण आहे. अरे छान लागतोय, प्रशांतचा आहे. आणि अजून एक पदार्थ आहे, तर अल्पोपहाराचा आस्वाद घ्या. ड्रायफ्रूट कचोरी शरीरासाठी चांगली आहे. मक्याचा चिवडा, आमच्या शेतात मक्याची कणसं आम्ही नाही आणली, बाहेरची माणसं, सगळी सगळी सूर्योदयचीच माणसं आहेत, म्हणून आज मक्याचा चिवडा आणलेला आहे.